राऊत परिवार आणि थिगळे परिवार यांच्याकडून तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. Wish you all a very happy Makar Sankranti.
A very happy Makar Sankranti.
नाही नाही, अभी तो तुम जवान हो. 1 2 3 wow.
Wow wow म्हणायचं, wow wow.
1 2 3 wow. Hi guys, तुमची मराठी मुलगी is back with a new video. मी आणि सिद्धार्थ आम्ही पुण्याला चाललोय. आज आमची पहिली मकर संक्रांत आहे. संक्रांतीचा हळदी कुंकू अरेंज केले आईने घरी. आम्हाला सुट्टी मिळाली आहे, सो आम्ही आता मुंबईवरून पुण्याला चाललोय. Siddharth all the way from Pune मला मुंबईला घ्यायला आलाय. तर खूप खूप प्रेम आला मला माझ्या नवऱ्यावर. <laughs> पण मी हे सगळं तुमच्यासाठी स्पॉईल नाही करणार आहे. सो घरी जाऊन मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे की कसं डेकोरेशन केलं आहे आणि काय काय करणार आहोत आणि हळदी कुंकू वगैरे सगळा व्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा. I am sure gonna have so much fun. मी आत्ताच ती एक्साइटमेंट तुमच्यासाठी किल नाही करत आहे. अरेंज मॅरेज सेटअपमध्ये कसं असलं पाहिजे हे माझ्या नवऱ्याकडनं शिकलं पाहिजे ना लोकांनी. आता माझा नवरा all the way from Pune तो मला घ्यायला आलाय मुंबईला, त्याचं कौतुक तर केलंच पाहिजे.
Cut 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 cut. एक दिवस नाही, 2 दिवस, 1.5 दिवस, 2 दिवस टेक्निकली.
1.5 दिवस माझ्यासाठी त्यांनी घालवलाय, 2 दिवस technically. Best husband of the year mister Siddharth Raut. ये मैं finally have reached home. अभी घर जाके देखते हैं कि क्या सरप्राइज है मेरे लिए. अरे वाह वाह, हेलो सिद्धार्थ. तो गेला घरी. डेकोरेशन तो देखो, डेकोरेशन काय सुंदर डेकोरेशन केलंय ग, व्हेरी प्रिटी. अजून करायचं आहे का? काय मदत करू मी तुम्हाला? किती क्यूट पतंग लावलेत, केवढी फुलं आणली आहेत ती. ओय ग, हाय.
काय करते, जमतंय का? हौशी कलाकार आहे एकदम. केवढे सनफ्लावर आणलेत ते. कसं लावणार आहेस तू आणि हे?
प्रयत्न करतीये.
प्रयत्न करतेस का? Very nice. माझी room, oh my God, I miss my room so much. It's all pink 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 pink, but specially the view from my room, I miss it. Tilgul ghya god god bola. <laughs> आता हे दागिने माझ्या आईने बनवलेत. हो, घरी बनवले. सीमा मावशी,
मी का रांगोळी काढते.
ये आजोबांनी पण मदत केली का?
हो.
सगळ्यांनी रांगोळी काढली आहे थोडक्यात.
आजोबांनी ना.
ऐ ग, हे किती छान दिसतंय. क्यूट, एकदम क्यूट. तुझं शूट घेतलं तर चालेल ना ग? तुझं शूट घेतलं तर चालेल का?
हा.
<laughs> वाव, खूप कष्ट ग, खूप कष्ट. बापरे, मला रांगोळी हे नाही. अरे बापरे, एवढं सगळं काढलंय तू?
हो, थांब एकदा होऊ दे आणि मग कर.
होय होय, येस. याला हलव्याचे दागिने म्हणतात. हलव्याचे दागिने म्हणजे हलवा जो असतो, काटेरी हलवा साखरेचा, त्यांनी बनवलेले असतात. आणि ज्यांचं नवीन लग्न झालेलं असतं त्या जोडप्याने पहिल्या वर्षी पहिल्या संक्रांतीला हे दागिने घालायचे असतात. आणि म्हणूनच मी आणि सिद्धार्थनी हे दागिने घातलेत. हे दागिने माझ्या आईने स्वतः बनवलेत आणि आम्हाला ते इतके आवडले, इतके सुंदर दागिने बनवलेत आईनी. ते माझ्यासाठी सरप्राईज होतं. आईकडे अजिबात वेळ नव्हता आणि ती म्हणाली बहुतेक मला नाही जमणार हे बनवायला दागिने, पण 2 दिवसात तिने बनवलेत आणि हे आमच्यासाठी सरप्राईज होतं. Thank you, thank you, thank you so much mamma for this surprise. आणि तुम्ही आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की तुम्हाला हे दागिने आवडले का आणि आम्ही हे दागिने घालून कसे दिसतोय.
भेटायचं राहिलं होतं का?
मग काय,
हे फुलांचं वगैरे का डायर?
फुल पॅक होते, एकदम फुल पॅक होते.
हा.
छान मिळाला, कॉंग्रॅच्युलेशन.
<laughs>
मी हे दागिने तुम्हीच केलेले? तू येणार आहेस म्हणून.
किती झाली पटकन?
खूप उंच झाली अगं.
हो.
माझ्यापेक्षा उंच झाली आहे खूपच. असं मला असं वाटतंय आता बास.
मी पण आनंदाला म्हणूनच म्हणलं तू सायकल चालवणं बंद कर.
सायकल नाही चालवते अगं, कुठंच जात नाही.
साडीला एकदा घाबरला.
उंची असली की सगळेच problem.
Wish you all a very happy Makar Sankranti.
कसरत.
परत.
आता असं करत असं
काय?
इतका कळतो. ते आणलं होतं बरं का बँड, तो त्याच्या हातात घालणार आणि मुलांच्या हातात, तर ते मुलांनी असं काढून टाकलं एअरपोर्टवर. ते दोन त्याच्या हातात आणि मुलं गायब.
हो.
आणि निहित तर ती आता त्यांची छोटी बॅग नेतात ना सरकवून.
त्याच्यामुळे बारीक झाले असं मला वाटतंय.
ते मला वाटतं.
मला असं वाटतं SWARDA SWARDAच वाटतीये, काही वेगळं वाटतच नाही.
काही वेगळं वाटत नाहीये.
SWARDA SWARDA very नॅचरल.
तो इतका अगदी असं मन लावून बघत होता व्हिडिओ कॉल की अरे गं.
हो हो हो, हो असं वगैरे.
किती वाजता?
Thank you, congratulations to you too. Sorry, I missed it, नव्हते तिथे.
हा, म्हणजे मी झाशीला होते आणि त्याच्या आधी माझी पहिली संक्रांत होती, पहिला सण संक्रांत होता.
नाही नाही, अभी तो तुम जवान हो.
नाही नाही.
बोला. 1 2 3.
सगळ्यांनाच
1 2 3 वाव. व वाव. वा वाव.
वाव.
हा, 1 2 3.
वाव. आलं का?
हाय.
तुला सांगायचं नाही का? आम्ही सिरियल बघतोय सांगायचंय का?
नाही ना.
धर, हे घे.
कसे तू?
बघतोय आम्ही.
होय. काय टक लावून बघतोय हा मला तर की आई गं.
इकडचं बँडेज असं.
राऊत परिवार आणि थिगळे परिवार यांच्याकडून तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. माझी पहिली मकर संक्रांत आहे. माझ्यापेक्षा आधी बाकीच्यांना विचारूयात की त्यांना काय वाटतंय ह्याच्याबद्दल.
पहिली मकर संक्रांत तुझी आहे, पण सगळे तितकेच खुश आहेत, कारण सिद्धू तुझी वाट बघत होता की तू परत येशील आणि हे सेलिब्रेशन करू. आधी तू सारखीच होती, पण आता जो गॅप झालाय त्याच्यामुळे सगळ्यांना जास्त आनंद आहे. तुला आम्ही मिस केलं तेवढं.
हो, मी पण सगळ्यांना.
Over to you.
So Swarda आपल्याला तिच्या व्हिडिओजमधनं तिचे सगळे पहिले सण दाखवतीये. तर <laughs> हा पारंपरिक संक्रांतीचा सोहळा असा असतो. तर हे तुम्ही बघितलं आहे आणि स्टे ट्यून्ड.
या, तुझी पण आता पहिली संक्रांत आहे.
<laughs> येस, माझी पहिली संक्रांत रविवारी आहे. सो त्याचे पण बिट्स तुम्हाला मिळतील. <laughs> Thank you.
स्वर्धाची पहिली संक्रांत तिळगुळासारखीच गोडगोड आहे आणि पुढेही तिच्या आयुष्यात असाच गोडवा निर्माण राहू दे.
तीळ आणि गूळ म्हणजे स्नेह आणि गोडवा स्वरदाच्या रूपाने तो आमच्या घरामध्ये आला आहे आणि आमची SWARDA घरी आल्यामुळे ही आमच्याकडे ही पहिलीच संक्रांत आहे आणि ती आम्ही मनमुराद एन्जॉय केलेली आहे. आणि मला एक गोष्ट याच्यामध्ये ॲड करायची आहे की स्वरदाची आई नीताताई अतिशय हौशी आणि कलात्मकरित्या इतकं सुंदर घर सजवतात, त्यामुळे मला इथे वारंवार यायला खूप आवडतं. <laughs>
एकच तेवढंच.
हा.
माझ्यासाठी. पण उखाण्याच्या आधी मला एक गोष्ट अजून सांगायची आहे की मी फक्त एक विचारलं होतं इंस्टाग्रामवर की कोणी फोटोग्राफर अवेलेबल आहे का, तर सगळ्यात पहिला मेसेज यांचाच होता आणि ते इतके तत्पर होते लगेचच की येऊन फोटोशूट करण्यासाठी. ते म्हणाले की मॅम तुम्ही सांगा, आम्ही येतो फोटोशूट करायला. आणि हे सगळे जे फोटोज आहेत, अमेझिंग पिक्चर्स तुम्ही बघताय, हे अमित यांनी क्लिक केलेले आहेत. जर तुम्हाला पण पुण्यात फोटोग्राफर हवे असेल तर यांची लिंक मी खाली मेन्शन करते, तुम्ही नक्की यांना कॉन्टॅक्ट करू शकता. मी कधीच असा विचार नव्हता केला की अरे आपलं कधी इमॅजिन केली नव्हती की कशी असेल, पण ही आत्ता जशी झाली आहे Makar Sankrant, it's like a dream come true. स्वप्नासारखं वाटतंय आणि हे सत्यात उतरलंय. ह्याच्यासारखी आनंदाची गोष्ट काहीच नसू शकते. आणि I am privileged to celebrate it with my family आत्ता. आणि फॉर my extended family हे सगळे व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळत आहेत. आम्ही आमचा आनंद तुमच्याबरोबर शेअर करतोय, सो तो द्विगुणित होईल आणि तुमच्या घरीही तितकाच आनंद पसरू देत, हीच आमची सगळ्यांची प्रार्थना असेल. Thank you so much. Tilgul ghya god god bola. काकवीपासून बनवतात गूळ, सिद्धार्थ रावांचं नाव घेऊन सगळ्यांना मी वाटते तिळगुळ.